नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये UGC-NET आणि SET परीक्षा या परीक्षेतील कॉमर्स या विषयासाठी असलेला अभ्यासक्रम याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर SET NET परीक्षा तयारी करत असाल तर आपल्या सर्वांना माहिती आहे, SET NET या परीक्षेसाठी एकूण दोन पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 हा जनरल पेपर असतो जो सर्वांना लागू असतो आणि पेपर 2 हे त्या त्या संबंधित विषयातील विषयावर आधारित हा पेपर 2 असतो. तर आज आपण या ठिकाणी पेपर 2 कॉमर्स याचा अभ्यासक्रम आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक व्हायचं असेल तर त्यासाठी SET किंवा NET परीक्षा पास होणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपण प्राध्यापक म्हणून या ठिकाणी सेवा बजावू शकत नाही. तर त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना प्राध्यापक व्हायची इच्छा असेल तर त्यांनी SET किंवा NET ही परीक्षा पास होणं खूप गरजेचं आहे, बंधनकारक आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये MCOMचे विद्यार्थी कॉमर्सच्या कॉमर्स या विषयातून SET NET ही परीक्षा देऊ शकतात. तर आपण कॉमर्स विषयाचा जो अभ्यासक्रम आहे त्याविषयी माहिती बघणार आहे. पेपर 1 हा 100 मार्काचा असतो आणि पेपर 2 जो आहे तो 200 मार्काचा असतो. तर आज आपण पेपर 2 मधील कॉमर्स या विषयाचा अभ्यासक्रम या ठिकाणी बघणार आहे. कोड नंबर 50, कोड नंबर लक्षात ठेवा SET परीक्षेसाठी. तर बघा, आपण जास्त डिटेलमध्ये न जाता फक्त कंटेंट, एकूण कंटेंट काय आहेत थोडक्यात त्याबद्दल आपण माहिती बघणार आहे. एकूण टॉपिक किती आहेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणते कंटेंट आहेत या घटकावर आपण माहिती बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एकूण 10 युनिट या ठिकाणी दिलेला आहे. SET NET परीक्षेला दोन्हीला पण सेम सिलेबस आहे, त्यामुळे तुम्ही SETचं जरी PDF बघितलात तरी चालेल आणि NETच्या वेबसाईटवरून जर तुम्ही UGC NETमधून जर PDF download केला तर तिथं पण तुम्हाला हे सेम सिलेबस दिसेल. त्यामुळे दोन्ही सिलेबस हे सेम आहेत. बघा, युनिट 1, युनिट 2 असे एकूण तुम्हाला 10 युनिट आहेत आणि एका युनिटवर तुम्हाला 10 प्रश्न पेपरला विचारण्याची शक्यता असते. असे एकूण 10 युनिटवर 10 प्रश्न, 100 प्रश्न आणि 200 मार्क, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क असतात. 200 मार्काचा हा पेपर असतो. पेपर 1 100 मार्काचा, असे एकूण दोन्ही मिळून 300 मार्काचा हा आपला SET NETचा पेपर असतो. लक्षात ठेवा, युनिट 1, युनिट 2, युनिट 3 असे एकूण 10 युनिट आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी सगळे टॉपिकचे नाव आहेत. बघा, business environment and international business हा युनिट 1, युनिट 2 मध्ये अकाउंटिंग अँड ऑडिटिंग, युनिट 3 मध्ये बिझनेस इकॉनॉमिक्स, युनिट 4 मध्ये त्यामध्ये काय दिलं बघा, युनिट 4मध्ये बिझनेस फायनान्स, युनिट 5मध्ये business statistics and research method, unit 6मध्ये business management and HRM म्हणजे human resource management, unit number 7मध्ये banking and financial institutions, unit 8मध्ये marketing management आणि युनिट 9मध्ये लीगल आस्पेक्ट्स ऑफ बिझनेस आणि युनिट 10मध्ये income tax and corporate tax planning. असे एकूण तुम्हाला 10 युनिट या ठिकाणी Paper 2 SET NET परीक्षेसाठी आहेत. आपण थोडक्यात त्याच्यामध्ये काय काय कंटेंट बघूयात. बघा, पहिला जो तुमचा युनिट आहे त्यामध्ये पहिला unit business environment and international business. आता ह्यामध्ये बरेचसे कंटेंट आहेत, आपण सगळ्या कंटेंटवर चर्चा केली तर व्हिडिओ हा खूप मोठा होईल. फक्त मी तुम्हाला थोडक्यात कंटेंट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तुम्ही ते वाचून घ्या. ह्याची PDF मी तुम्हाला My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला अपलोड केले आहे, तुम्ही तिथे देखील डाउनलोड करून घेऊ शकता किंवा वेबसाईटची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथूनही वेबसाईटवरून हा PDF download करू शकता. ठीक आहे, तर बघा ह्यामध्ये काय काय कंटेंट आहेत. या ठिकाणी फेमा आहे, CSR आहे, बरोबर आहे, scope and importance of international business, globalization, बरोबर आहे. बघा असे काही कंटेंट आहेत, तुम्ही या ठिकाणी बघून घ्यावेत ते. त्याचबरोबर FDI आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, त्यानंतर FP आहे, foreign portfolio investment, types of FDI, त्यानंतर बॅलन्स ऑफ पेमेंट आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा एशियन आहे, सार्क आहे, नाफ्ता आहे, संघटना आहेत काही. त्यानंतर तुम्ही बघू शकता IMF आहे, वर्ल्ड बँक आहे, WTO आहे, ठीक आहे, गॅट्स आहे, ट्रिप्स आहे, ट्रिम्स आहेत, यासारखे काही संस्था आहेत. तर हा आपल्याला सिलेबसमध्ये आपल्याला युनिट 1 मध्ये हे सर्व कंटेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण पूर्ण डिटेल न चर्चा करता फक्त थोडक्यात माहिती बघत आहे या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा युनिट नंबर 2 मध्ये काय काय दिलं आपल्याला, accounting and auditing, unit number 2, यामध्ये बेसिक अकाउंटिंग प्रिन्सिपल, कन्सेप्ट, त्याचबरोबर partnership account, admission, retirement, death, dissolution, त्यानंतर कॉर्पोरेट अकाउंटिंग, त्यामध्ये issue of shares, forfeiture of shares, reissue of shares, liquidation of company, merger, amalgamation, cost and management आहे या ठिकाणी. आणि त्याचबरोबर पुढं ह्युमन रिसोर्स अकाउंटिंग आहे. बघा तुम्हाला हे सेकंड युनिटमध्ये तुम्हाला हे सर्व कंटेंट या ठिकाणी बघायला मिळतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा युनिट नंबर 3, युनिट नंबर 3 जे आहे ते business economics, meaning and scope of business economics. त्याचबरोबर पुढे बघा डिमांड, Demand and supply, त्याचबरोबर कंझ्युमर बिहेवियर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी काय काय कंटेंट आहे, तुम्ही ते बघा व्यवस्थित आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करणं सुरुवात करा. पुढे बघा, बिझनेस फायनान्स, युनिट 4 जे आहे ते बिझनेस फायनान्स. या ठिकाणी scope and sources of finance बघू शकता तुम्ही. या ठिकाणी सर्व जे घटक आहेत मधले तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कॅपिटल स्ट्रक्चर आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे युनिट 4 मध्ये आपल्याला बिझनेस फायनान्स हा टॉपिक दिला गेलाय आणि त्यातले काही कंटेंट आहे तिथं, त्यानुसार आपण ते अभ्यास करावे. पुढे बघा, Unit number 5, business statistics and research method. Unit number 5, business statistics and research method तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे सर्व या ठिकाणी कंटेंट आहेत. प्रोबॅबिलिटी आहे, त्यानंतर रिसर्च कन्सेप्ट आहे, टाइप्स आहे, टाइप्स ऑफ रिसर्च आहे, रिसर्च डिझाईन आहे, डाटा कलेक्शन आहे, primary data, secondary data, classification of data या ठिकाणी आहे. बरोबर आहे. बघू शकता तुम्ही हे सर्व कंटेंट व्यवस्थित बघून घ्यावे. त्यानंतर पुढे बघा, युनिट नंबर 6. युनिट नंबर 6 जो आहे business management and human resource management यावर आधारित आहे. यामध्ये principles and function of management बघू शकता तुम्ही या ठिकाणी सर्व कंटेंट बघून घ्या. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, युनिट नंबर 7 मध्ये बँकिंग अँड फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे या ठिकाणी. ठीक आहे. सर्व बँकेविषयी माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. Types of bank, commercial bank, regional rural bank, foreign bank, cooperative bank हे सिलेबस आहे पूर्ण कंटेंट. बँकिंग अँड फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये कोणकोणते कंटेंट येतात तुम्ही या ठिकाणी ते पाहून घ्यावे. त्यानंतर पुढे बघा, युनिट 8 मध्ये मार्केटिंग मॅनेजमेंट आहे. ठीक आहे. हा, सर्वात महत्त्वाचं, सेट ही परीक्षा जी आहे ते आपल्याला मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये असते. तुम्ही दोन्ही भाषेमध्ये अभ्यास केला तर काय हरकत नाही आहे. आणि नेट ही जी परीक्षा आहे त्या ठिकाणी आपल्याला मराठीच्या ऐवजी हिंदी आणि इंग्लिश अशा दोन भाषेमध्ये असते. त्यामुळे तुम्हाला जी भाषा सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही अभ्यास करून त्या ठिकाणी परीक्षेला जावे. पुढे बघा, युनिट नंबर 9. युनिट नंबर 9 जे आहे ते 2019 मध्ये नवीन सिलेबस जेव्हा चेंज झाला त्यावेळेस हा टॉपिक ऍड करण्यात आला आहे, लिगल आस्पेक्ट्स ऑफ बिझनेस. यामध्ये बघा, इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आपले ऍक्ट या ठिकाणी पाहायला मिळतात. सेल ऑफ गुड्स ऍक्ट आहे, त्याचबरोबर कंपनी ऍक्ट आहे, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट आहे, LLP act आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्ट तुम्हाला ह्या लिगल आस्पेक्ट्स ऑफ बिझनेसमध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे. RTI act आहे 2005. आणि शेवटचा जो युनिट आहे तो युनिट आहे income tax and corporate tax planning. ठीक आहे. तर तुम्ही ते सर्व व्यवस्थित कंटेंट बघून घ्यावे. तर अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये UGC NET आणि सेट परीक्षा यामधील Paper 2 Commerce विषयातील सिलेबस याबद्दल आपण अगदी थोडक्यात माहिती या ठिकाणी बघितली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.